काही दिवसांपूर्वीच ही बातमी समोर आली होती की आपल्या सर्वांचा आवडता दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परब हा त्याच्या गर्लफ्रेंडबरोबर लग्न करणार आहे. पण हे लग्न कधी होईल याबद्दल कोणतीही माहिती समोर आली नव्हती. आता मात्र त्याच्या साखरपुड्याची तारीख समोर आली आहे. प्रथमेश परब हा गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकरबरोबर लवकरच नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहे. त्यांचं केळवणसुद्धा झालंय आणि येत्या 14 फेब्रुवारीला म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डेला ते साखरपुडा करणार आहेत. प्रथमेशची गर्लफ्रेंड क्षितिजाने एक सोशल मीडिया पोस्ट शेअर केली आहे आणि यामध्ये तिने सांगितलंय की व्हॅलेंटाईन्स डेचं आमच्या रिलेशनशिपमध्ये स्पेशल स्थान आहे. आम्ही या दिवशी साखरपुडा करणार आहोत. यामुळे सगळेच खूप खुश झाले आहेत. प्रथमेश परब हा आपल्या सर्वांचा आवडता अभिनेता आहे. टाइमपास, टाइमपास 2 यांसारख्या चित्रपटातून त्याने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि सर्वांच्या मनात विशेष स्थान मिळवलं. आता तो लग्न करतोय म्हटल्यावर आपल्या दगडूला खरी प्राजू मिळाली असंच म्हणावं लागेल. आपण या दोघांना साखरपुड्यासाठी आणि नवीन आयुष्यासाठी शुभेच्छा देऊयात. तर मित्रांनो, मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काही.